नमस्कार, Trending Twilights या आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडीच्या दिवसातलं खास आणि आरोग्यदायी गाजराचं आणि ओल्या हळदीचं लोणचं. हे चवीला तर अप्रतिम लागतंच, पण आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तर यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे घेतली आहे मी मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ आणि चिमूटभर हिंग आणि आपल्याला लागणारे लिंबू. तर इथे एक लिंबू मी कापून घेतलेला आहे. हा आंबटपणा लोणच्याला येण्यासाठी आपण वापरणार आहोत. इथे मी काही गाजर घेतलेत. तर हे गाजर आपण स्वच्छ धुवून याची साल काढून मग आपण ते लोणच्यामध्ये वापरणार आहोत. आणि ही ओली हळद आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता हे गाजराची साल काढण्यासाठी पूर्ण साल पील ऑफ करायची गरज नाही आहे. तुम्ही अशा टोकदार चाकूनी त्याच्या हलकेसे वरचे जे केसर आहे ती तुम्ही काढून घेऊ शकता. तर हे सर्व गाजर मी हलकेसे पील ऑफ करून घेतलेत. त्याचे आता आपण चौकोनी उभट असे तुकडे करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी उभट लांबट असे चौकोनी तुकडे केलेले आहेत. असेच मी सर्व गाजरांचे तुकडे करून घेणार आहे. आता हे सर्व तुकडे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि आता आपण या लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर ही जी मोहरी आहे ती मोहरी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हलकीशी वाटून घेणार आहे. खूप पावडर करायची नाही आहे त्याची, थोडंसं जाडसर असंच वाटून घ्यायचं आहे. आणि या वाटलेल्या मोहरीमध्ये आपण हे जे मसाले आहेत ते टाकणार आहोत. लाल तिखट, हळद, मीठ आणि हिंग हे सगळे मसाले आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर हा जो लोणच्याचा मसाला आहे तो तुम्ही कोणत्याही भाजीच्या लोणच्यासाठी वापरू शकता. मला थोडंसं तिखट आणि मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं अजून ॲड केलं आहे, कारण हा जो मसाला आहे आपण हळदीच्या आणि गाजराच्या दोन्ही लोणच्यासाठी वापरणार आहोत आणि उरलेला मसाला आपण स्टोअर करून ठेवणार आहोत. तर इथे हा मसाला मिक्स केल्यानंतर मी त्यावरती एक लिंबू पिळून घेणार आहे. लिंबाने छान ह्याला आंबटपणा येतो आणि वा बघा हे लोणचं किती छान दिसतंय आणि खायलाही ते खूप छान लागतं. तर हे बघा आपण गाजराच्या फोडींमध्ये हा सगळा मसाला मिक्स करून घेतला आहे. एका बाजूला आता आपण तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे मी 3 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि हेच तेल आपण गाजर आणि हळद दोन्ही लोणच्यासाठी वापरणार आहोत. आता या ओल्या हळदीचे आपण अशा पद्धतीने तुकडे करून घेणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित कापता येईल. आता ही हळद मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याची पुन्हा आपल्याला हलकीशी वरची फक्त साल काढून घ्यायची आहे आणि ज्या पद्धतीने आपण गाजर कट केले तसेच आपण हळदीचे सुद्धा उभट लांबट असे चौकोनी तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या हळदीने पूर्ण हात पिवळा झाला आहे माझा <laughs> आणि वास तर खूप छान येतो आहे हळदीचा.
तर आपण अशा पद्धतीने याचे उभट काप करून घेणार आहोत आणि जसे आपण गाजराच्या लोणच्यामध्ये मसाला मिक्स करून घेतला आहे तसाच आपण मग या हळदीच्या तुकड्यांमध्ये मसाले मिक्स करून घेणार आहोत. आता हे हळदीचे तुकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्यामध्ये 1-2 चमचे मी मसाला घातलेला आहे. तर इथे जेवढे हळदीचे आणि गाजराचे तुम्ही वापर करणार आहे त्याच्या प्रमाणामध्ये तुम्हाला मसाला घ्यायचा आहे. आणि हा जो उरलाय मसाला तो मी एका कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर हा रेडी टू पिकल मसाला आहे, तुम्ही कोणत्याही भाजीच्या लोणच्यासाठी हा वापरू शकता. आता या हळदीच्या मिश्रणावरती आपण एक लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबामुळे याला छान असा आंबटपणा येतो आणि हे व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेणार आहे. आता हे बघा तेल गरम झालेलं आहे. आता या तेलाला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये मोहरी आणि थोडीशी हिंग आपण टाकणार आहोत. आणि हे तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण ते लोणच्यामध्ये घालणार आहोत. तोपर्यंत आपण हळदीच्या लोणच्यासाठी एक एक्स्ट्रा इन्ग्रेडियंट लागणार आहे, तो म्हणजे ब्लॅक पेपर. तर हे मिरे आहे, आपण ते थोडेसे बारीक असे कुटून घेणार आहे आणि त्या मिरेपूड आपण त्या हळदीवरती टाकणार आहोत. हळदीच्या लोणच्यामध्ये मिरं हे घातल्यानंतर त्याच्यातलं जे कर्क्युमिन आहे ते बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब होण्यासाठी हेल्पफुल ठरतं, म्हणून आपण त्याच्यामध्ये मिरेपूड घालायचीच आहे. आता बघा हे तेल थंड झालं आहे. आता हे तेल थोडं थोडं करून आपण हळदीच्या आणि गाजराच्या दोन्ही लोणच्यामध्ये टाकणार आहोत. जर तुम्हाला हे लोणची खूप दिवसांसाठी साठवायची आहे तर तुम्हाला तेलाचं प्रमाण इथे थोडंसं वाढवावं लागणार आहे. पण जर तुम्ही एक 8-10 दिवसामध्ये हे लोणचे संपवणार असाल तर तुम्हाला जास्त तेल वापरायची गरज नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे तेल मिक्स करून घेणार आहे हळदीच्या आणि गाजराच्या दोन्ही लोणच्यांमध्ये. तुम्ही बघू शकता हे लोणचे किती सुंदर दिसतात आणि खायलाही तेवढीच चविष्ट आहेत. ओली हळद खाणं हे खरंच आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, पण अशी ओली हळद खाल्ली जाणार नाही. तुम्ही अशा पद्धतीने जर त्याचं लोणचं वापरलं तर लहान मुलंसुद्धा हे अगदी आवडीने खातील. तर तुम्ही हे नक्की हळदीचं आणि गाजराचं लोणचं ट्राय करा. फक्त मेक शुअर करा की तुम्ही हे एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवाल. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.